आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
75 वर्षानंतर देवस्थान जमीन धनगर समाजाच्या ताब्यात. तमदलगे येथील धनगर समाजाला मिळाला न्याय. तमदलगे येथील बिरदेव समाजासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने देऊ केलेली 1 हेक्टर 4 जमीन बिरदेव ऐवजी वीरदेव असे खोटे रेकॉर्ड तयार करून 75 वर्षापूर्वी लाटली होती. तसेच सदर जमिनीवर देवस्थान समितीच्या अटी शर्तींचा भंग करून सदरील जमिनीवर बेकायदा घर बांधकाम व शेततळे तयार केले होते. याबाबतचा वाद जिल्हाधिकारी यांच्यासमोर सुरू होता. त्याचा निकाल जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी दिला. सदर जमीन निकालाप्रमाणे आज देवस्थान समितीच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत धनगर समाजाच्या ताब्यात देण्यात आले. मौजे तमदलगे येथील गट क्रमांक 256 ही जमीन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या मालकीची असून येथील बिरदेव पार्वती पार्वती परमेश्वर व खिंडीतील म्हसोबा या तीन देवस्थानची पूजा करणाऱ्या मंडळींना कसण्यासाठी व दिवाबत्ती, पूजा अर्चा इत्यादी कामासाठी देण्याची तरतूद आहे. मात्र मौजे तमदलगे येथील शेषाप्पा कावडे यांनी सदर जमीन मिळवण्यासाठी धनगर समाजाच्या बिरदेव देवस्थानऐवजी वीरदेव असे नाम साधर्म्य असलेले खोटे रेकॉर्ड तयार केले होते. मौजे तमदलगे येथे कोणतेही बिरदेव नावाचे देवस्थान नसल्याचे चौकशीत पुढे आले. तसेच या जमिनीवर श्री कावडे यांनी घर, गोटा, शेततळे व बोरवेल अशी बेकायदा अतिक्रमण केलेले आहे. या सर्व बाबींचा विचार करून जिल्हाधिकाऱ्यांनी सदर वादग्रस्त जमीन समस्त धनगर समाजाच्या ताब्यात दिली आहे. या निकालाप्रमाणे आज पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अधिकारी उपअभियंता श्रेयस पाटील, उत्तम मेतके यांनी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती यांच्या ताब्यात दिली. यावेळी उपसमितीचे अध्यक्ष श्री प्रकाश पुजारी फौजी, उपाध्यक्ष सचिन कांबळे फौजी, सचिव अशोक पुजारी तसेच धनगर व दलित समाजाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी तमदलगेहून विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.